जी काही भोंगा सकाळी नेहमी वाजत असतो त्या भोंग्याला फक्त वाजण्याचं काम आहे. आणि कित्येक वर्षापासून जवळजवळ तुम्ही सगळेजण पाहता त्यांना फक्त सरकारवर तर टीका करणं येतात, परंतु तुम्ही क- प्रत्यक्षामध्ये जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा तुम्ही कोणाच्या मांडीवर बसले, कोणाच्या सोबत गेले?
Sanjay Raut असं म्हणाले आहेत की शिंदे गटाची थर आता घसरत चालली आहे, लवकरच त्यांची दहीहंडी फुटेल. याकडे आपण
हे बघा, जी काही भोंगा सकाळी नेहमी वाजत असतो त्या भोंग्याला फक्त वाजण्याचं काम आहे. आणि कित्येक वर्षापासून जवळजवळ तुम्ही सगळेजण पाहता त्यांना फक्त सरकारवर तर टीका करणं येतात, परंतु तुम्ही क- प्रत्यक्षामध्ये जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा तुम्ही कोणाच्या मांडीवर बसले, कोणाच्या सोबत गेले, त्यावर त्या थोडंसं आत्मचिंतन त्यांनी करावं आणि नंतर एकनाथजी शिंदे साहेबावर आणि आमच्यावर ते आरोप करावा.
प्रसार माध्यमांमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र आणण्याच्या चर्चा चालू आहेत, काय सांगाल यावर?
बघा, अशा ह्या अफवा चर्चा अनेक वेळेला ये होत येत असतील, उठत असतील, त्यावर ते मला नाही वाटत असा कुठला काही पाऊल कोणी उचललेला आहे. त्या फक्त प्रसार माध्यमामधल्या चर्चा आहेत आणि म्हणून त्याला काही महत्त्व नाही.
मातोश्रीकडून आपल्याला निमंत्रण आलं तर आपण स्वगृही परत जाणार का?
हे असा प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नाही पाहिजे. आम्ही सगळ्या खासदारांनी ज्या वेळेला शिंदे साहेबाची साथ घेतली त्यावेळेला आदरणीय शिंदे साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, परंतु मागच्या काळामधली सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे की मातोश्रीवर आमच्या लोकांच्या भेटीच होत नव्हत्या, त्या रागामुळे सगळेजण गेले. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग काँग्रेस हे जळतं घर आहे किंवा काँग्रेस त्यांच्यासोबत कधीही आम्ही बसणार नाही. ते काम तिकडे झाल्यामुळे आम्ही सगळेच नाराज होतो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही शिंदे साहेबाची साथ घेतलेली आहे. आणि आज शिंदे साहेबाच्या नेतृत्वामध्ये अत्यंत स्वाभिमानाने मी सांगू इच्छिते की अठरा तास काम करणारी मुख्यमंत्री, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं भलं करणारे मुख्यमंत्री, लाडकी बहीण योजना असू दे, लाडका भाऊ योजना असू दे, मुख्यमंत्र्यांची तीर्थ योजना असू दे, त्याबरोबर शेतकऱ्यांचा विषय असू दे, या प्रत्येक गोष्टीवर ते अत्यंत पोटतिडकीने काम करणारे मुख्यमंत्री आहेत, या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा अख्खी जनता, महाराष्ट्रातली जनता शिंदे साहेबाला तुम्ही आमचेच आहेत आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू हेच सांगतायत.